केडीएमसीचे मुख्य उद्यान अधीक्षक संजय जाधव यांनी शासनाच्या नियमांचे उल्लंघन करून बेकायदेशीररित्या उपायुक्त पदावर रुजू झालेला मुद्दा हिवाळी अधिवेशनात आमदार अनिल परब यांनी जोरदारपणे उपस्थित केलाय. आमदार परब यांनी विधानसभेत सांगितलं की संजय जाधव हे तांत्रिक पदावर उद्यान अधीक्षक म्हणून भरती झाले असून तांत्रिक पदावरील अधिकारी अतांत्रिक पदावर नियुक्त होऊ शकत नाही असा स्पष्ट नियम असतानाही त्यांना उपायुक्त पदावर नियुक्ती देण्यात आली. तसेच बेकायदेशीर वेतनवाढ आणि पदोन्नतीही देण्यात आली असा आरोपही त्यांनी केलाय.
श्री संजय जाधव यांना मुख्य उद्यान अधीक्षक या पदाची पदस्थापना बदली न करता पुन्हा उपायुक्तपदी बेकायदेशीर नियुक्ती केलेली आहे. शासन निर्णयाचे उल्लंघन करून अर्थपूर्ण व्यवहार करून सदर बदली पदस्थापना झालेली आहे. माननीय आयुक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिका ठाणे यांनी दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सदर बदली पदस्थापना चुकीच्या पद्धतीने व नियमांचे उल्लंघन करून झाल्याबद्दल पत्रात स्पष्ट करून अतिरिक्त कार्यभार दिलेले रिक्त पद तातडीने भरण्याची कारवाई करण्याबाबत आदेश संबंधित प्रशासकीय विभागाला दिले आहे. परंतु आज जागेत याबाबत कोणतीही कारवाई झालेली नाही. सभागृहात उपस्थित केलेल्या आयुधावर निर्णय होऊनही प्रशासकीय पातळीवर कारवाई करण्यास जाणून बुजून विलंब केला जात आहे. याबाबत मी सदर बाब पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सभागृहासमोर आणीत आहे.
विधिमंडळातील चर्चेनंतर महानगरपालिका आयुक्तांनी तत्काळ कारवाई करत संजय जाधव यांच्याकडील उपायुक्त पदाचा कार्यभार काढून त्यांना मूळ पदावर म्हणजेच उद्यान अधीक्षक पदावर पुन्हा नियुक्त केले. संजय जाधव यांच्या जबाबदारीत याआधी आपत्ती व्यवस्थापन, माहिती व जनसंपर्क, शिक्षण, क्रीडा, सांस्कृतिक, समाज विकास, मागासवर्गीय विभाग, रात्र बेघर निवास अशा महत्त्वाच्या विभागांचा समावेश होता. तसेच ते मागील सहा वर्ष सचिव पदाचा कार्यभारही पाहत होते, हेही समोर आलं आहे. आमदार परब यांनी या संबंधित वेळोवेळी तक्रार करूनही जाणीवपूर्वक पाठराखण केल्याचा आरोप करत या नियुक्तीत सहभागी असलेल्या सचिवांची चौकशी करून कारवाईची मागणी केली आहे. या घडामोडीनंतर केडीएमसी प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याची चर्चा आता शहरात सुरू आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.